सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
जळगाव शहरातील नूतन मराठा महाविद्यालयाच्या प्रांगणात असलेल्या झाडावर एका तरुणाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला असून प्रेमभंगातून तरुणाने आत्महत्या केल्याची माहिती आहे. जळगाव शहरातील नूतन मराठा महाविद्यालयाच्या प्रांगणात असलेल्या झाडावर एका तरुणाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला असून प्रेमभंगातून तरुणाने आत्महत्या केल्याची माहिती आहे. सत्तू कोळी असं आत्महत्या करणाऱ्या तरुणाचे नाव असून सोशल मीडियावर प्रेयसीसोबतचे फोटो ठेवून या तरुणाने आत्महत्या करण्याचे टोकाचे पाऊल उचलले. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेत जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात हलवलाय. जागर जनस्थानकरिता प्रतिनिधी फराज अहमद, जळगाव.